शिवसेना पक्षात कार्यकर्ता या पदाला महत्त्व आहे. या पक्षात कुणी नोकरवत चालत नाही. मी या तालुक्याचा आमदार असलो तरी सर्वप्रथम कार्यकर्ता आहे. त्यामुळे सर्व शिवसैनिकांनी कार्यकर्ता म्हणूनच काम करायचे आहे. शिवसेना शाखेच्या माध्यमातून कार्यकर्त्यांनी सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवावे असे आवाहन आमदार अमोल खताळ यांनी केले. संगमनेर शहरातील कुंभार गल्ली येथे सुरू करण्यात आलेल्या शिवसेना शाखेचे उद्घाटन आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी शिवसेना शहर प्रमुख दिनेश फटांगरे, विनोद सुरवशी, राहुल बोहीर, जावेद जहागीरदार, शशांक नमन, शशिकांत दायमा, आदित्य जोरवेकर, अनिरुद्ध वालझाडे, अजित भारते, ओंकार शिंदे, अक्षय चिलप, विनायक वडतल्ले, प्रकाश पवार, अक्षय सस्कर, अजय वालझाडे, सौरभ वाकचौरे, अजय वालझाडे, ओंकार जंगम, राजेश पद्मा, शुभम क्षत्रिय, वेदांत मंचरकर, विश्वेश मोहरीकर, दिनेश वडतल्ले, महिला आघाडीच्या उपजिल्हा प्रमुख दीपाली वावळ, शहर प्रमुख वैशाली तारे, पूनम दायमा, श्रुती भारते, स्वाती वाकचौरे, माया वालझाडे, मंगल वालझाडे त्यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार खताळ म्हणाले की, मला तुम्ही आठ महिन्यापूर्वी निवडून दिले तेव्हापासून आपण सर्वांची कामे करत आहे आणि एक माणूस जोडत आहोत. महायुती परिवारामध्ये येणाऱ्यांचे आपण स्वागत करतो आहे. शिवसेना प्रमुख सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी जसे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करत होते, असेच राजकारण आपण सुद्धा करत आहोत. शिवसेना पक्षात नुसता पदे घेऊन मिरवायचं काम करू नका. सर्वसामान्य गोरगरीब, कष्टकरी, वंचित यांना मुख्य प्रवाहामध्ये आणून त्यांची विकास कामे करा. लाला दायमासारखा तरुण त्यांच्याकडे होता, परंतु त्यांनी त्याच्यासाठी काही केले नाही, म्हणून त्याने तीन महिन्यापूर्वी शिवसेनेत प्रवेश केला आहे. तुम्ही सर्व तरुण कार्यकर्त्यांनी एकत्रित येत शिवसेनेची शाखा सुरू केली आहे. या शाखेच्या माध्यमातून सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणे गरजेचे आहे. ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी या शाखेत आपल्या समस्या व प्रश्न मांडावे. तुमचे प्रश्न येथे सुटले नाही तर माझे जनसंपर्क कार्यालय आहे, तिथे या, तिथे तुमचे प्रश्न सोडवले जातील असा विश्वास त्यांनी दिला. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांनी ज्याप्रमाणे सर्वसामान्य शिवसैनिकाला मानसन्मान दिला, ती परंपरा मध्यंतरीच्या काळात खंडित झाली होती. शिवसेनेचे मुख्य नेते व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून राज्यामध्ये शिवसेना वाढत आहे. शिवसैनिकांनी त्यांना पाठिंबा दिला आणि महाराष्ट्रात ऐंशी जागा शिवसेनेच्या वतीने लढवल्या गेल्या, त्यापैकी साठ जागा जिंकल्या. विरोधकांनी सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विकास न करता त्यांच्याच बगलबच्चांचा विकास केला. आपल्याला सर्वसामान्यांचा विकास करायचा आहे. पुढील काळात आपल्याला सर्वांना शिवसेना पक्षाचे काम वाढवायचे आहे. काम करत असताना एकमेकांमध्ये समन्वय ठेवायचा आहे. आगामी नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीवर कोणत्याही परिस्थितीमध्ये शिवसेनेचा भगवा फडकवायचा आहे. यासाठी सर्वांनी कामाला लागावे. आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होणाऱ्या निवडणुका बॅलेट पेपरवर किंवा ईव्हीएम मशीनवर घ्या, कुठल्याही प्रकारचा फरक पडणार नाही. विरोधकांना या निवडणुकीमध्ये सुद्धा जनता घरी बसवल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास आमदार खताळ यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवसेनेचे उपशहर प्रमुख अजित जाधव यांनी केले. उपस्थित मान्यवरांचे स्वागत कुंभाराळा शाखेचे प्रमुख लाला दायमा यांनी करून आभार मानले.
सक्षम व्यासपीठ. सरपंच माझा, एकच ध्यास, गावाचा विकास.